माणच्या बीडीओंना अभयसिंह जगताप यांच्याकडून साडी चोळीची भेट. आमदार गोरेंच्या घरी धुनी भांडी करत असल्याचा जगतापांचा आरोप. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत संभ्रमावस्था निर्माण करून माण व खटाव तालुक्यातील महिलांना आमदार जयकुमार गोरे यांनी एकत्रित केले होते. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी देखील सहभागी झाले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अभयसिंह जगताप यांनी आक्रमक होत माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांना चांगलेच धारेवर धरले. सुट्टीच्या दिवशी लोकप्रतिनिधींची चाकरी केल्याबद्दल शेंडगे यांचा पुष्पहार व साडीचोळी देऊन सत्कार करण्यात आला. जनतेच्या सेवेसाठी असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांनी इथून पुढे लोकप्रतिनिधींच्या घरची धुनी भांडी बंद करावे, अन्यथा येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे हे लक्षात घ्यावे. नीट वागा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा सज्ज इशाराही अभयसिंह जगताप यांनी दिला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष युवक अध्यक्ष प्रशांत विरकर, नगरसेवक महेश जाधव, माजी सरपंच किरण खळवे, माजी सरपंच विजय जगताप, दिलीप खरात, ऋषिकेश जगताप, विनोद अवघडे, सुनिकेत जगताप यांच्यासह अभयसिंह जगताप समर्थक व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित.
कशी काय दिली?
महिलांची महिलांची मिटिंग वगैरे
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिली होती, छोट्या गावांना शंभर, मोठ्या गावांना अडीचशे, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे.
नाही, असं असं
तुम्ही तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला दहा वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
हो.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही? लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
प्रिमायसेस मध्ये मी नाही नाही पण आता तिथं काय झालं, त्यांनी सांगितलं तसं गट सेवकांना फोन आला होता. मी यादी तिकडे गेला, जर कोणाची काय तक्रार असेल तर त्यांनी आम्हाला बोलवलं. आमचा फक्त त्याच्याकडे उद्देश पण तेवढाच होता की जे काय सगळ्या त्या महिलांना
पुकळे पुकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय समिती
शासकीय समितीवर असणे त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
लाडकी बहीण लाडक्या बहीण योजनेची शासकीय समिती अधिकारी आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय आहे. आता त्याच्यात त्यांना मिटिंग वगैरे घ्यायची असेल तर त्यांनी त्या समितीला यादी दिली, त्या सर्व त्या त्या अधिकारावर किंवा त्या अथॉरिटीवर त्यांनी बोलवलं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, ते नव्हतं सांगितलं. याचं नव्हतं, फक्त त्या दिवशी
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला.
नाही नाही मी उपस्थित का नाही यासाठी त्या दिवशी त्यांनी सांगितलं की गोळाची लागते असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो ना.
तुम्ही तुम्ही
बाकी
तुम्ही या तालुक्याचे बीडीओ आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे का हे? दुसरं पोस्टिंग आहे.
अंगणवाडी सेविकांना तुम्ही निर्देश दिले होते की तुम्ही उपस्थित राहण्याचे.
निर्देश
अंगणवाडी सेवकांना अं, जो आशा वर्कर जो दुरुस्त राहण्याचा निर्देश दिले होते.
त्या सेविका स्वतः सांगतायत तुमच्याकडून टार्गेट देण्यात आले, सीआरपींना तुम्ही टार्गेट दिलं.
नाही, आपण तर
तुम्ही इथे दुसरे पोस्टिंग आहे तुमचं, तालुक्याचे तुम्ही एक पदाधिकारी आहात. तुम्हाला एवढंच जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही. या बहीण योजनेच्या महिला ज्यांना पैसे मिळतात का त्या राजकीय कार्यक्रमाला आल्या की नाही?
नाही यादी घेऊन गेलो
मग तुम्ही बाहेर यादी घेऊन का उभं राहू शकता?
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
मला
नाही, मी
तिथं
एक मला एवढं
चेक के मी यादी सोबत घेतली होती.
तिथं यादी घेऊन जाण्याचा उद्देश काय होता तुमचा?
जर काय प्रश्न उपस्थित झाला तर त्याचं उत्तर देण्यासाठी एवढाच माझा विषय आहे. शेवटी प्रशासन
उत्तर द्यायचं होतं कोणाला? उत्तर कोणाला द्यायचं होतं?
नाही तर ते समिती शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, उत्तर प्रक्रिया त्यांना उत्तर देणं समजा जर कुणाची काय शंका उपस्थित झाला एवढाच माझा हेतू आहे. याच्या व्यतिरिक्त माझा कोणताही इन्व्हॉल्वमेंट याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट वगैरे हा
आता आमदारांच्या घरची कामं करणे एवढंच तुमचं शिल्लक राहिले, बाकी सगळं तुम्ही आता करून झालेलं आहे.
नाही, याच्या व्यतिरिक्त माझी याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती.
तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची पंधरा जणांच्या आमदारांनी दिली तुम्हाला. आमदारांना अधिकार आहे का भरती करायची?
नाही, अजून यादी फायनल नाही, यादी पेंडिंगच आहे.
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलंय की आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल. आमदारांना अधिकार आहे का ते भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय फायनल नाही.
वडगावच्या सरपंच तुम्हाला तुम्हीच म्हणले, तुम्ही तीन चार दिवस झाले लोकांची मागणी आहे, तुम्ही अजून तारीख काढली नाही, त्याच्यावर सही केली नाही.
नाही, तारीख काढलेली आहे.
कधी काढली?
मी शुक्रवारी जेव्हा हा ते तीन दिवसाला किमान
किती तारखेची काढली? किती तारखे तुम्ही काढली म्हणताय, तारीख सांगा मला, परिपत्रक दाखवा मला.
तीन दिवसाची नोटीस मी सांगतो मी सांगतो ना मी अहो मी सांगतो ना, ऐकून तर घ्या.
असं कसं करताय तुम्ही? आमदारांचं काम करताय ना मग सांगा मग.
हा, आता तीन दिवसाची किमान नोटीस पिरियड असतो, त्याच्यामुळे आजची तारीख जी काढलेली आहे मंगळवार, बुधवार, गुरुवार, हे तीन दिवसाचा नोटीस पिरियड.
हा
शुक्रवारी आपण सभा दहा वाजता चेक करतो.
हा मी आज
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा, इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीचं एवढं लक्षात ठेवा. जर का इथं शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचं नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
तुम्ही हा सत्कार प्रेमानं झाला त्या.
धन्यवाद. पंचायत समितीमध्ये आम्ही बीडीओ कार्यालयाला भेट दिली. हे बीडीओ खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात का आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओने स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि या याद्या घेऊन हे बीडीओ स्वतः सकाळी दहा वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती <coughs> या माण खटावची आलेली आहे. माण खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी हे आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत आणि त्यांना मी आम्ही आता एक इशारा देऊन आलोय की यापुढं जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे.